पुण्यातील Kothrud भागात पोलिसांनी तीन मुलींशी असभ्य वर्तन केल्याचा धक्कादायक घटना समोर आली आहे. मुलींनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून घेण्याची मागणी केली असता पोलिसांकडून टाळाटाळ केली जाते. सध्या याच प्रकरणावरून पुण्यातील वातावरण चांगलंच तापलं आहे. नेमकं मुलींनी पोलिसांवर काय आरोप केलेत आणि हे प्रकरण काय आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय, तुम्ही पाहताय My Mahanagar लाईव्ह. पुण्यातील तीन मुलींनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. पोलिसांनी मुलींना मारहाण करत छळ केल्याचं सांगितले जाते. या प्रकरणाची सुरुवात होते ती एका महिलेला मदत करण्यावरून. संभाजीनगरमधील एक महिला आपल्या पतीच्या जाचा जाचाला कंटाळून पुण्यात आली. त्या महिलेला तीन मुलींनी मदत केली. याच मदत करणाऱ्या मुलींच्या घरावर पोलिसांनी छापेमारी केली. यावेळी पोलिसांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचा आरोप केला जातोय. मुलींनी सांगितल्याप्रमाणे पोलीस कोणतेही वॉरंट नसताना घरात शिरले, घराची झाडाझडती घेतली, पोलीस बेडरूम पासून बाथरूम पर्यंत पोहोचले. यावेळी पोलिसांनी मुलींचे अंतर्वस्त्र देखील तपासल्याचं सांगितलं जाते. मुलींनी पोलिसांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी पोलीस स्टेशनला चल, आम्ही दाखवतो असा दम दिला. पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये तब्बल पाच तास मारहाण केली, शेरेबाजी करत जातीय शिवीगाळ केली. समोर आलेल्या माहितीनुसार पतीच्या जाचाला कंटाळून आलेल्या महिलेच्या पोलीस असलेल्या नातेवाईकांनीच हा प्रकार घडवून आणल्याचं बोललं जातंय. महिलेला मदत मिळू नये म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या नातेवाईकांनी पुणे पोलिसांची मदत घेऊन हा प्रकार घडवून आणल्याचं सांगितलं जातंय. या घटनेनंतर मुलींनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील आणि संभाजीनगर येथील कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करून करण्याची मागणी केली आहे. पण पोलिसांकडून टाळाटाळ टाळाटाळ केल्याचं सांगितलं जातंय. राजकीय मंडळींनी देखील या प्रकरणात उडी घेत पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तरीही पोलिसांकडून असमर्थता दर्शवली जाते. यासाठी Rohit Pawar, Sujat Ambedkar, Anjali Ambedkar आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते पुणे पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसले होते. पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करावा यासाठी सगळ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु पुणे पोलिसांनी रात्री साडेतीन वाजेपर्यंत मुलींना अवघ्या चार ओळींचे पत्र देत गुन्हा दाखल करण्यास असमर्थता समर्थता दर्शवली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार मुलींनी ज्याबाबत तक्रार केली आहे ती घटना एका बंद खोलीत घडली आहे, सार्वजनिक ठिकाणी घडलेली नाही. त्यामुळे संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात कोणतेही पुरावे नाहीत. मुलींनी जी ॲट्रॉसिटीची तक्रार दाखल केली आहे त्यात कोणतेही तथ्य आढळलेले नाही, त्यामुळे या प्रकरणात गुन्हा दाखल करता येणार नाही असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या पत्रावर पीडित मुलींनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी हे पत्र तिथेच फाडून टाकलं आणि पोलीस आयुक्तालयात ठाण मांडून बसल्या.
हा कुठेतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, हे सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मार मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथे शिकवलंय. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जग जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे. त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते असलेल्या परिक्रमा खोत यांनी पोलिसांसमोर मुलींची बाजू मांडली, तरी देखील पोलिसांनी शेवटपर्यंत याची दखल न घेता या प्रकरणात गुन्हा नो गुन्हा नोंद करून घेण्यास नकार दिला आहे. पोलिसांनी दिलेल्या पत्रामुळे पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याचा मार्ग बंद झाल्याने आता पीडित महिला आणि वंचित बहुजन आघाडी या पत्राचा आधार घेऊन सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार आहेत. या प्रकरणी न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. दुसरीकडे राजकीय वर्तुळातून देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे येत्या काही तासात पोलीस आपली भूमिका बदलतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. याच प्रकरणात आणखीन घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.